एखादा फोटोग्राफर त्याच्या लेन्समधनं एखादा चेहरा पाहतो आणि त्याला जे दिसतं ते दुसरं कोणीच समजू शकत नाही. हा मित्रांनो, असाच काहीसा डायलॉग एका चित्रपटात येणार आहे. तो मी सध्याच एका ट्रेलरमध्ये पाहिलेला आहे. तो ट्रेलर म्हणजे marathi चित्रपटाचा. हां, marathi चित्रपटाचा ट्रेलर आणि जवळजवळ काठी गाठलेला अभिनेता, जो एक धुमाकूळ घालून गेलेला अभिनेता म्हणजेच अजिंक्य रमेश देव. हा मित्रांनो, अजिंक्य रमेश देव हे पुन्हा एकदा कमबॅक करताय. कमबॅक म्हणण्यापेक्षा एक वेगळ्या पर्सनॅलिटीमध्ये, एक वेगळ्या रोलमध्ये, म्हणजे त्यांचा लिडिंग रोल जो नेहमी आपण तरुणपणी बघितलेला आहे तो लिडिंग रोल ते करत आहेत. म्हणजे एक लवर बॉय याचा आणि एक फोटोग्राफरची भूमिका ते करत आहेत. त्यासोबतच या चित्रपटात त्यांची नायिका जी आहे ती म्हणजे tejashri pradhan ही आहे. असे दोघंही मातब्बर मंडळी या चित्रपटात दिसणार आहे. त्या चित्रपटाचं नाव आहे asa mee ashi mee. हा मित्रांनो, एक रोमॅन्टिक असा हा chitrapat तो रिलीज होणार आहे येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरला. तर काहीतरी नवीन मिळेल आणि एक नवीन मजा येईल असं वाटतं आहे हा ट्रेलर पाहून. म्हणजे एक फोटोग्राफर आहे, तो फोटोग्राफी करतो आहे, फिमेल फोटोग्राफी करतो आहे, मॉडेल्सच्या फोटोग्राफी करतो आहे. त्यातच एक नवीन चेहरा त्यांच्या नजरेत येतो, तो म्हणजे tejashri pradhan. आणि त्यामध्ये होणारा संवाद, मग त्यांची भेट, हे सगळे या ट्रेलरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि कुठेतरी एक कुठेतरी एका वेळेस काहीतरी बिनसतं असं त्या ट्रेलरमधनं दिसतं आहे. तर काय होतं काय नाही ते चित्रपट आल्यावर बघूच आपण. चित्रपटातील गाणी नव्या पद्धतीची आहे, छान वाटतात ते ऐकायला, संगीत छान आहे. ओव्हरऑल ट्रेलरमध्ये हे दिसतं आहे. तर की marathi मंडळी म्हणजे जे आपले marathi श्रोता आहे, marathi प्रेक्षक आहे, त्यांनी आवर्जून हा chitrapat चित्रपटगृहात जाऊन बघा, कारण की हा मराठीतला एक वेगळा सिनेमा आणि ज्यांनी ajinkya deo यांचं काम बघितलेलं आहे त्यांनी नक्कीच हा chitrapat बघा. कारण की या ajinkya deo यांच्या ट्रेलरमध्ये जेव्हा मी व्हॉईस ऐकतो आहे, एक वेगळीच त्यांच्या व्हॉईसमध्ये एक वेगळीच उर्मी, एक वेगळंच काहीतरी जाणवतं, एक अट्रॅक्टिंग असं काहीतरी जाणवतं आहे. तर या आणि नक्की बघा हा जो chitrapat आहे येतो आहे asa mee ashi mee.